नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानराधा हा विषय जसा पटलावर येत चालला आहे तशा या पटलातले अनेक किरदार समोर येत चाललेले. हे कलाकार सामाजिक परिस्थितीमध्ये स्वतःची एक प्रतिष्ठा सांभाळून होते, ज्यांच्या माध्यमातून या बाजारपेठेमध्ये करोडोंच्या उलाढाली होत होत्या आणि या करोडोंच्या उलाढाली करणाऱ्यामध्ये काही दलालसुद्धा होते. कोण आहे हा चंदन आणि चंदनचा आणि ज्ञानराधाचा किंवा surehkute ग्रुपचा काय संबंध? चंदन हा कर्मचारी होता का ब्रोकर होता का कमिशन एजंट होता, हाच प्रश्न आता सगळ्याला भेडसावायला लागला आहे. कारण की चंदनच्या माध्यमातून ज्या ज्या कारवाया झाल्या त्या चंदननी कसा चंदन या जनतेला लावलं याचं सगळ्यात मोठं उदाहरण मिळतं ते ज्ञानराधाच्या माध्यमातून. आज ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी फक्त सोसायटीच राहिली नाही, तर वेगवेगळ्या कलेने वाढलेला तो चंद्र आहे. त्याची एकच कला नाही आहे. जसं म्हणतात ना, चंद्र वाढतो कले कलेने, वजन वाढतं किलो किलोने. या किलो किलोने वाढणाऱ्या या घोटाळ्याला आज कुठं कशा पद्धतीनं मूर्त स्वरूप येईल याची शाश्वतीच नाही आहे. अजून किती लोक या चंदनच्या आडमध्ये लपलेले आहेत ज्यांचा ह्याच्याशी डायरेक्ट संबंध आहे. कारण की प्रत्येक गोष्ट जर विचार केली ना तर ईडीच्या प्रेस नोटमध्ये सुद्धा जळगाव हे नाव समोर आल्यानं ते चंदनचं राहतं गाव आहे. जळगावमध्ये येऊन ईडीनं काय काय कागदपत्रांची तपासणी केली किंवा या माध्यमातून चंदनकडून ईडीला काय काय मिळालं, ही गोष्ट फक्त आता ईडीलाच माहिती आहे, कारण की त्यांनी ती घोषित केली नाही, त्यांनी सार्वजनिक केली नाही. पण चंदन हा फक्त एकटा नसून त्याच्या मागं खूप मोठं रॅकेट आहे, खूप मोठा एक सिंडिकेट आहे. या सिंडिकेटच्या माध्यमातून या पद्धतीच्या बतावण्या आणि खतावण्या झालेल्या आहेत. दिव्यांदास शर्मा हा विषय समोर येतो तो दिव्यांदास शर्माचा ची ढाल कुटेंनी सुरुवातीपासून आपल्या संरक्षणासाठी वापरली. सर्व ठेवीदारांना, प्रशासनाला, इव्हन कोर्टाला सुद्धा DD Sharma, पुन्हा लक्झरबस, ब्लॅकस्टोन अशा अनेक कंपन्यांची नावं यांनी दिली.
हे नावं समोर पटलासमोर आल्यानंतर कुणालाही विश्वास बसायचा आणि लोक अप्रत्यक्षरित्या डी शर्मा, दिव्यांदास शर्मा याच्या प्रोफाईलवर जाऊन याची काय परिस्थिती आहे ती शोधायची आणि ते परिस्थिती पाहिल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच बोलायला यायचं की अरे हा तर अदानी अंबानीच्या सोबत उठणारा बसणारा माणूस आहे आणि कुठे याच्यासोबत कसं काय पोहोचले. मग ही सगळी प्रक्रिया जेव्हा जी शिजवण्यात आली त्याचा खरा सूत्रधार चंदन तर नव्हे. चंदनने या सगळ्या गोष्टीची कॉन्फरन्स, ही सगळ्या कारवाया चंदनच्या माध्यमातून तर रंगवल्या आलेल्या रंगवले तर नाहीत ना. चंदन हा नेमका ज्ञानराधामधल्या कोणत्या परिस्थितीमध्ये कशा परिस्थितीमध्ये हा चंदन फिट झाला हे खरं खूप संशोधनाचा विषय आहे. कारण की तुमच्या आमच्यासारख्या ठिकाणी आता नाही त्या विषयावर आम्हाला बोलण्याची वेळ आलेली आहे. कारण की ज्या पद्धतीने सुरेश कुटेंनी ठेवीदारांच्या संदर्भात जी काही चुनेलावू पद्धत केली, जी मार्केटिंग पॉलिसी वापरली, तुमच्या दारात येऊन तुम्हाला बुके देऊन तुमच्यासमोर घड्याळ, आणि आज खूप जण ते घड्याळ बघून 80,000, 80 लाख, 90 लाख, 50 लाख, 20 लाख, 10 लाख असं घोकताय. परिस्थिती तशी झालेली आहे. कारण की कुटेंनी अशा पद्धतीचा पैसा जे मार्केटमध्ये फिरवला ना त्याचे परिणाम येणाऱ्या लोकांमध्ये झाले आणि लक्झरियस लाईफ जगण्याच्या नादात, स्वप्न दिवा स्वप्न बघण्याच्या नादात काय परिस्थिती येऊन ठेपली त्यांची आणि ठेवीदारांची. ज्या ठेवीदारांनी कुटेंच्या तिजोरीमध्ये आपले स्वप्न कैद केले होते आज ते ठेवीदार उघड्यावर पडलेत. तेच ठेवीदार रोज विचारतायत की आमचे पैसे मिळणार कसे. मित्रांनो, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही ह्याची दक्षता आम्ही घेतोय. कुठेनी जरी तुमच्यासोबत विश्वासघात केला असेल, कुठेनी तुमची जी तुमच्या पाठीत खंजीर खूप खुपशिला असेल तर आमचं नैतिक कर्तव्य आम्ही अबाधितच ठेवणार. या गोष्टीतला प्रत्येक छडा ना छडा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि शपथ सांगतो तुम्हाला की हा फक्त ज्ञानराधा हा विषय नाही आहे, तर तुमच्या सभोवताली ज्या ज्या विषयाशी तुमच्या जीवनावर परिणाम पडतोय ते परिणाम विषय मी मंथनच्या माध्यमाने तुमच्यासाठी आणतोय. ज्या पद्धतीने परवाच मी तुपाचा विषय करून त्या तिरुमला मंदिरामध्ये ज्या पद्धतीचा प्रसाद बाटवण्यात आला त्या पद्धतीने आपला धर्मही बाटवायला लागलेत काय. हे ॲगमार्क कंपन्या आणि ॲग्रो कंपन्या ज्या काही आता मार्केटमध्ये उतरतायत आणि कमी किमतीत जे तूप विकतायत ना त्याच्या माध्यमातून त्याच्यावर उजाळा आहे, पण तुमचं लक्ष नाही या गोष्टीवर.
तुम्हाला फक्त ज्ञानराधा आणि ज्ञानराधाचे पैसे हा विषय महत्त्वाचा आहे, खरं महत्त्वाचं आहे, मलाही मनापासून मान्य आहे. परंतु आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा काय परिस्थिती चालली, आपल्यावर त्याचे काय परिणाम पडत आहेत, येणाऱ्या पिढी, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला काय काय अजून परिणाम पाहायची वेळ येणार आहे, ह्याच्यावर थोडासा ओझरता मी झोत टाकण्याचा प्रयत्न करतो. हा प्रश्न तुमचा माझाच नाही आहे, तर तुमचा आहे, समाजाचा आहे. ज्याला स्वतःच्या जीवनावर परिणाम पाडून घेतात किंवा स्वतःची परिस्थिती बघून आपले पाय पसरतात ना, त्या लोकांच्यासाठी नेहमी मी बोलणार आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ विनंती आहे तुम्हाला, आणि या अर्ध्यात ह्याच्यासाठी मांडतोय की मला खरंच हे वाटलं की ज्ञानराधाचा व्हिडिओ सुरू झाला की मला 10,000, 12,000, 15,000 व्ह्यूज पडतात, पण एखादा सामाजिक विषय मांडला की तुमच्याकडून मला प्रतिसाद मिळत नाही. कृपया करून प्रतिसाद द्या. तर ह्याच्या मी हे जे बोलत होतो, सॉरी मध्येच विषय तुटला, की या चंदनने अशा प्रकारच्या चंदनाला म्हणून सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठा गांभीर्य तयार केला आहे. आता ईडीनं खऱ्या अर्थानं या चंदनचं काय गुपित आहे आणि चंदन हा नेमका ज्ञानराधासाठी, कुटे परिवारासाठी किंवा तिरुमला ऑइलसाठी काय काम करत होता, ही गोष्ट पटलावर येऊन सामाजिक परिस्थितीमध्ये हे मांडणं गरजेचं आहे आणि ते ईडीनं करावं एवढीच विनंती करतो. नमस्कार.